प्लीज थोडंसं बाजूला व्हा, सगळ्यांना बघता येईल.
नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. आज आहे दसरा आणि 2 ऑक्टोबर आहे आज. आणि आजच्या दिवशी RSSचा प्रोग्राम असतो आमचा, तर तो पण तुम्हाला दाखवेन मी. म्हणजे दाखवता नाही येणार, तेव्हा शूट नाही करता येत, पण दाखवेन मी, कपडे वगैरे घालेन. तो 4 वाजता आहे प्रोग्राम. आता मी चाललो आहे माला आणायला, गाड्यांची आणि दुकानाची पूजा करायची आहे, त्यासाठी माला लागतील, तर त्या माला आणायला चाललो आहे. तर चला आता जाऊया, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. रात्री पण आपल्याला गरबा खेळायला पण जायचं आहे आज. RSSचा पण प्रोग्राम आहे आणि दसरा पण आहे. चला, मस्त मजा येणार आहे. आता इडल्या खाऊन घेता आणि मग जाता. चला. कोणचा? असली साप, नकली साप आहे. कोणला दाखवायला आणली हो? कुत्र्याला. त्याला दाखवायला आणली, नकली साप आणली हो. एकदम चकाचक धुवून ठेवल्यात मन बाईनी. आज दसरा आहे, सगळ्या गाड्या धुवून ठेवल्या मननी. तर आताशी आपण सर्व घेतलेले, हार पण घेतल्या, माला पण घेतल्यात बघा. जाम हात कुठं लावायच्या आहेत एवढ्या काय माहिती, मम्मीनी पण सांगल्या नाही एवढ्या. तर चला आता जाऊ घरी आणि मग घरी जाऊन भेटू. नाही, पहिला आपल्याला ऑफिसवर जायचं आहे. ऑफिस साफ करून ऑफिसची पूजा करू आणि मग तिथून आपण घरी जाऊ. गाडी एवढी हलू चालवली ना मी माखावी ना म्हणून मननी धावले. तिथं पाणी पडले ना, मग तो चिखल उडतं लगेच, जाम स्लो आल्या. चला आता जाऊ घरी. इथून रोड सुका आहे पूर्ण, आरामात घरी जाऊ, सॉरी यार ऑफिसवर जाऊ आणि मग नंतर घरी जाऊ, मग भेटू नंतर. चला, आताशी जस्ट ऑफिसवरून निघलोय, पूर्ण साफसफाई पूजा वगैरे करून. हाल तुम्हाला दिसत असेल. 3:30 वाजल्या, 3:30 वाजून गेले. RSSचा प्रोग्राम होता 2:30 वाजता काहीतरी, तो नाही जाऊ शकलो मी कामामुळं. काय विषय नाही, तर जाऊ घरी, मग घरी होऊन फ्रेश होऊन पूजा करू आणि मग परत इकडे यायचं आहे, काम आहे. मग बघू आता, कामच आहे. फ्री झाल्यावर भेटता डायरेक्ट आता. चला तर मंडळी, आत्ता आपण झालोय रेडी आणि आता इथं पूजेचं काम चालू आहे. आता बघा पूर्ण माला वगैरे इथं मम्मीने पूर्ण सजवत घेतले आपले सर्व जुने हतियार.
अरे बांधे.
आता आपण जाऊ मस्त की गाडीला हार बांधू. काय आला रे? याला चांगले हार बांधायला. काय आला रे टाकल्या?
हे आम्ही
कणाला बांधायचा?
सायकल.
आंचलिक रान म्हणतात. चला, आता गाड्यांना हार बांधू आणि मग आपण जाऊ. आपल्या बर्गमॅनला लावलेला आहे हार. या टकल्याच्या नाव मोठा झाला.
आपल्या नाही, माझ्या नाव बघ नाव.
हे टकल्याची सायकल आहे बाई, ही पण चालवी नाही.
नाही, गाडीचं नाव बघ ना.
ही एक दिले, ही पण चालवी नाही, काही कामाचं नाही.
गाडी माझी आहे समजलं ना?
नाव असलं म्हणजे तुझी झाली का?
आणि मग
आता हिला नंतर बांधू. पहिला बांध आणि ग्रांत. पहिला आपण हिला बांधून घेऊ. जामपूर लावले रे. हिला बांधू आपण. आपला हतियार आहे हो. नाद आहे का? दाखवू का माझं नाव? दाखवू का? काय का? हे बघा आपलं नाव, वन साइड, वन साइड. इकडे जा आणि फॉलो करा.
युट्यूबची आयडी नाही टाकली. युट्यूबची आयडी, युट्यूबची आयडी
यूट्यूबची आयडी पण टाकतो आता, थोड्या 2 दिवसात टाकतो यूट्यूबची आयडी पण याच्यावर.
जे बघा.
आता हिला पण हार बांधू. आपले सर्व बघा, पूर्ण पेढे फुटाणं.
गाईस, बघू शकता दादा आता हार लावायचे याच्यात ते बघू शकता तुम्ही. लावीत घेतले आपला हार आता.
जरा खाली कर, कर खाली. आईस बोनट जाम वजन आहे.
वजाने गाईस बोर्डनट बोलताय.
बोनट आपण बायसेप मारू शकता काही.
मार बायसेप, मार बायसेप.
मधले ओव्हर बस, बरोबर बस.
याला तर काही काम धंदात नाही गाईस,
तो बघू आता खाली.
काहीच येत नाही याला काहीच.
थांब थांब थांब.
सकाळच्या गाड्या मी नाही धवल्या गाईस. ही पण ना आपली बर्कमॅन पण ही बाई, ही पण आम्हीच धवले. यांना समजत नाही ना.
पण मोठ्या गाडीला पण लावलेला आहे हार. आता आपण सगळ्या गाड्यांना हार लावलेले आहेत. त्यांची पूजा करू मस्तपैकी. ए मन, चावी दे KTMची. हिला पण आपण तिथं लावू आणि मग तिन्ही गाड्यांची एकसाथ पूजा करू. एक गाडी तिकडे आहे, एक गाडी चाचू घेऊन गेले. चला, आता सध्या आहेत तेवढ्यांची पूजा करून घेऊ.
ओ राज भोईर, राज भोईर, राज भोईर. बघ मध्ये ना सांगतो रे वेड्या, खोकला असता आता मला. बघा यावी आता बारक्या पोरावर रावण बनवले साईडला रे. हो कसा रावण तुमचा,
एकदम ब्रँडेड आहे.
हो कसा रावण ब्रँडेड रावण.
ब्रँडेड.
या बाईचा काय चालू काही समजत नाही. याला जरा कमेंट करा, बराबर नाही हो. मना फॉलो करा काहीच, तुम्ही याला फॉलो नका करू.
त्याला बोलो करा काही, त्याला काय बोलो करतो?
कोण तू?
टाकले यो.
कोण तू?
सुटणं होता तू.
चाललिंग.
ब्लॉगिंग बंद केली काही त्यांनी.
चाल चाललिंग.
गाईज, आपण सर्व गाड्यांना आता गाड्या दाखव रे.
गाईज, आपण कमबॅक करू, लवकरच लवकर कमबॅक करू आपण.
काय नाही होऊ शकत तुझा.
जरा थांबा, पटकिंग कमबॅक करू आपण. यो काहीच नाही राहणार मग बघा तुम्ही.
काय नाही होऊ शकत त्याचा.
हे नाही कमबॅक बघ ना तू.
सगळ्या गाड्या दाखव आता. हार लावले, पूजा केली, पूजा करू आता सांग.
बघू शकता आता बर्कमॅनला हार लावले, सायकलला हार लावले, KTMला पण लावले आणि सफरला पण लावले. तर आता मस्तपैकी आता पूजा करू सगळ्यांची.
सगळ्यांची पूजा करू, पाया पडू, नारळ फोडू, मग काय प्रसाद देऊ, वाटू.
हां हां, अजून काही?
अजून काहीच नाही. सर्वांना हॅपी दसरा.
हा.
पप्पा उद्या बद्दल काहीतरी स्पीच बोल पप्पा.
आपल्या हिंदू धर्मामध्ये दसऱ्याला खूप महत्त्व आहे आणि दसऱ्याच्या दिवशी सगळे एकामेकाला सोनं देऊन गाड्यांना धुवून गाड्यांची पूजा करतात आणि पूजा अर्चा करून आणि ही लक्ष्मी म्हणून तिचं आचरण करतात. आणि हा दसरा हा सण खूप आनंदात आपल्याकडे साजरा केला जातो. आणि सर्वांना म्हणजे सर्व ग्रामस्थांना, सर्व लोकांना माझ्याकडून दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
व्ह्यू बघा आपल्या गाडीचा कशी दिसतं ना, कडक. हे बघा, एकदम खतरनाक दिसतंय. स्टेअरिंग बघा कशी इलेक्ट्रिक एकदम. स्टेअरिंगवर पण अशी लाईट येतं आणि मस्त अशी सर्व इकडे लाईट मोड्स. चला आता जाऊ आणि पूजा करू. माकार बघा माकार, ते माकरा सवाला सवाला सवाला. बारीक पोराने रावण बनवले काहीच. हे बघा कसा रावण बनवले. हे कलाकारी आहे, यो एक यो एक मस्त बनवले. आता याची काशी करतील तो राहिला.
तर गाईज फायनली आता पूजा झालेली आहे. तर आता आपण घरात आलोय. पूजा झालेली आहे आता. परिवार बघू शकता तुम्ही काय करते इथे, खाते फला खाते. दादा इथे आता पाया पडतोय.
तर आता मस्तपैकी पूजा तर झालेली आहे. आता मी पण पाया पडतो मस्तपैकी. तर ना ब्लॉगला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा ना सबस्क्राईब पण करा. पुढचा ब्लॉग आहे, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. तर चला मग भेटूया पुढे पुढे.
आता आपण निघालोय, चाललोय. आता बघू, रावण जळणार आहे असं सांगतात, तो बघायला चाललोय. जळला पाहिजे, तो मेन शूट करायचा आहे मला, म्हणून मी चाललो. चला जाऊ लवकर, तिकडं गेल्यावर भेटू. आता पाणी आले जाम जोरान, म्हणून आम्ही गाडी घेऊन निघल्या.
येण्याची शक्यता आहे खूप जोरात पाणी.
नितेश भाई आणि आधी भाई.
हॅलो.
चला आता जाऊ आपण मोकळाच, रावण जळणार आहे सांगतात.
कोण बोलला?
रावणाला आज मारू.
उधर देखते
एक लाईक.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे.
19 वर्षाचा झालो, फर्स्ट टाइम रावण दहन बघतोय. तुम्ही पण बघून घ्या आज.
बोला भारत माता की. दोन्ही हात वरती, दोन्ही हात ताकदीने. बोला भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. बोला भारत माता की, भारत माता की वंदे वंदे जय श्रीराम.
जय. जय श्रीराम.
स्टेजवरती जे स्क्रीन समोर आहेत त्यांनी प्लीज थोडंसं बाजूला व्हा, सगळ्यांना बघता येईल.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत.
दोघं दोघं वेगळेच नसतात. आपले आता आमचा झालेला आहे गरबा बिरबा गेलो. आता आम्ही चाललो घरी. आता आम्ही घरी जाऊ, मग घरी जाऊन भेटू. घरी बोलता जत्रेन जाऊ, जत्रेन.
बघू जत्रेत मी नसेल एखाद वेळेस.
बरेच दिवस झाले आम्ही जत्रेत गेलो नाही. आता आम्ही चाललो जत्रेत. आमची गाडी जाम लांब लावली आम्ही.
जाम बोलते.
बोल बोल बोल.
प्रणय भोईर, तू दिल में था, दिल मेरे बाहर आ गया ना तो दिमाग में चला जाएगा, सुनने लगेगा.
चला आता जाऊया. ह्यो बघा डिवायडर बघा आता कसं का. हो, तुला ऍक्टिंग इंडस्ट्री मध्ये पाठवायला पाहिजे रे. काय या आता सरळ चाल.
गाईज, आम्ही इथं गाडी लावलेली, आता आलो गाडी जवळ, इथून निघू थेट कल्याण जत्रेमध्ये जाऊ आम्ही, मस्त मजा करू तिथं पण. स्टे ट्यून.
आता आम्ही जत्रेमध्ये जाऊ, मस्त फिरू फिरू. आज लास्ट दिवस आहे जत्रेचा. जत्रेमध्ये पण फिरून घेऊ भाई. दुर्गाडीची जत्रा म्हणजे परंपरा आहे, जाणंही जाणं तिथं भाई जायलाच लागतं. जास्त टाइम नाही झाला, 10 वाजलेत, कारण का आम्ही लवकर निघलेलो. तर आता चला जाऊ आपण मस्तपैकी जत्रेन. भाई जत्रेन आले ना भाई, आता वाटवला ना.
नाच करते काय?
काय बोलतो?
यावंच लागते.
आवाज लागते. चला जत्रा फिरू. भाई चालले आता आपला. भाई बाय बाय, भेटू लवकरच.
मुका असं सांगता का? हो. वा, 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 वा. आता आधीला बसायचा मिकी माऊस मध्ये. याच्यावर बसायचा आधीला. 100 रुपये बैठने क्या करेगा मतलब?
तुला सांगू काय? आमच्या पोराला ना पोरा ए गप्प कर.
बोल बोल.
आमच्या पोराला 50 वाला थंडा भेटला ना, 50 वाला थंडा बैलावर येतो मला बैलावर पोऱ्याला
हे सांगता आमच्या पोराला 50 रुपयाचा धंदा पडला, बोलतो बैलावर बसू देईल मला, बोलतो 100 रुपयांना घोड्यावर बसवतो.
बैलावर 50 रुपये पोराला दिल्यावर
आला जाम आवाज येतो रे आता,
त्याला गप करा.
त्याला गप करा. पब्लिक आता आमचा झालेला आहे सगळा, जत्रेतून फिरून आम्ही आलेलो आहे. तर चाललो आम्ही घरी. घरी जाऊ मस्तपैकी, मग घरी जाऊन भेटू.
आज जागरण आहे, आज बहुत आहे जागरण.
आज जागरण आहेत आमचे नवरात्रीचे, आज 10वा दिवस आहे. आमच्या इकडे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी विसर्जन होतो. बऱ्याच ठिकाणी आज झाला, बऱ्याच ठिकाणी काल झाला, काही ठिकाणी 9 दिवस होतो, काही ठिकाणी 10 दिवसात होतो, काही ठिकाणी 11 दिवसात होतो.
कधी
आमच्या इकडे 11 दिवसात होतो.
माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का मी आता घरी जाऊन जागरण करणार बस.
हे आता जागरण करील, आपण ब्लॉग एडिट करून झोपू. मस्त ब्लॉग एडिट करीन, ब्लॉग अपलोडला टाकीन आणि मग झोपीन शिस्तीत. आजचा ब्लॉग पण एक नंबर बनलाय, सपोर्ट करा एकदम मस्त मध्ये. चला आता डायरेक्ट घरी जाऊन भेटू आपण. तर मंडळी आता आलोय घरी, आज जाम दमल्या, आता जाऊन फ्रेश होईन मग झोपीन. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.